माननीय सदस्य Rahul Kool.
अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलू द्या. अध्यक्ष महोदय, आता माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. माझी सभागृहाला विनंती आहे की रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अतिशय महत्वाची अशी घटना ही आग्रा भेट आणि आग्र्यावरून औरंगजेबाच्या ताप जवळपास नव्याण्णव दिवसाच्या कैदेतून राजगडाच्या दिशेने महाराजांनी घेतलेली गरुड झेप ही अतिशय महत्वाची घटना आहे.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन बंद करायचं का? हा, मग काय करायचं आता चालू?
आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करतो, परंतु त्यांच्या आयुष्यातील अतिशय महत्वाचा दिवस म्हणजे मंगळवार दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी त्यांनी आग्र्यावरून राजगडाच्या दिशेनं त्यांनी प्रयाण केलं आणि एकोणतीस ऑगस्टला ते पोहोचले. दरवर्षी आपल्या राज्यातील काही तरुण गरुड झेप मोहीम या निमित्तानं राबवतात. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर महाराज जेव्हा राजगडावर पोहोचले तेव्हा एक साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यामुळे हा दिवस म्हणजे सतरा ऑगस्ट हा दिवस राज्यानं आनंदोत्सव दिवस म्हणून साजरा करावा अशी आपल्या माध्यमातून मी शासनास विनंती करत आहे.
थोडक्यात देतो.